अफगाणिस्तानमधल्या तालिबानी राजवटीला म्हणजेच तालिबानी सरकारला भारतानं अद्यापही अधिकृतरित्या पाठिंबा घोषित केलेला नसला तरीही या तालिबानी राजवटीशी दुबईमध्ये भारतानं नुकतीच अधिकृत स्वरूपात व्यापक चर्चा केली आहे. केवळ वरकरणी स्वरूपाचाच विचार करणाऱ्या कोणालाही भारत सरकारच्या या निर्णयामुळे आश्चर्य वाटू शकेल, मात्र आंतरराष्ट्रीय परिस्थितीचा अभ्यास करणाऱ्या व्यक्तींना भारताच्या या निर्णयामागची पार्श्वभूमी ज्ञात असल्यामुळे त्यांना भारताच्या या निर्णयाबाबत मुळीच आश्चर्य वाटलेलं नाही. भारत सरकारचा हा निर्णय पाकिस्तानप्रमाणेच चीनसाठी देखील आश्चर्यकारक, अनपेक्षित आणि धक्कादायक देखील ठरला असेल तर त्यात नवल नाही. कारण भारतानं अद्याप अशा प्रकारची द्विपक्षीय स्वरूपाची चर्चा, म्हणजे दोन ज्याला बायलॅटरल डिस्कशन आपण म्हणतो, अशी द्विपक्षीय चर्चा अधिकृतरित्या तालिबानी राजवटीशी केलेली नव्हती. अधिकृत स्वरूपात, जाणीवपूर्वक मी शब्द वापरतोय, चर्चा झाली होती पण अधिकृत चर्चा आत्तापर्यंत नव्हती द्विपक्षीय. भारत सरकारच्या या निर्णयाचे जसे काही तात्कालिक स्वरूपाचे परिणाम आहेत तसेच काही परिणाम हे अत्यंत दूरगामी स्वरूपाचेही आहेत. केवळ अफगाणिस्तानलाच नव्हे तर भारत सरकारच्या या व्यापक चर्चेचा नजीकच्या भविष्यात प्रत्यक्ष भारताला देखील मोठा लाभ होणार आहे. या वर्षीच्या प्रारंभीच म्हणजे दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिन्याच्या पहिल्याच पंधरवड्यात भारतानं अफगाणिस्तानमधल्या तालिबानी सरकारशी, तालिबानी राजवटीशी, तालिबानी राज्यकर्त्यांशी अधिकृतरित्या चर्चा करण्याचा निर्णय घेऊन तो प्रत्यक्षात अंमलातही आणलेला आहे. भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी तालिबान शासित अफगाणिस्तानचे कार्यवाहक परराष्ट्रमंत्री म्हणजे प्रभारी परराष्ट्रमंत्री अमीर खान मुत्ताकी यांची दुबईमध्ये भेट घेऊन त्यांच्याशी अनेक विषयांवर द्विपक्षीय स्वरूपात सविस्तर चर्चा केली. या भेटीमध्ये भारत आणि अफगाणिस्तान या दोन्हीही देशांनी राजनैतिक आणि आर्थिक संबंधांवर अत्यंत सखोल आणि व्यापक स्वरूपाची चर्चा केली.
या द्विपक्षीय बैठकीमध्ये तालिबानच्या बाजूनं त्यांच्या वाणिज्य मंत्रालयातल्या कॉमर्स मिनिस्ट्री किंवा मिनिस्ट्री फॉर कॉमर्स वरिष्ठ प्रतिनिधी देखील सहभागी झाले होते. भारतातल्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांशी तालिबानची ही आजवरची, मगाशीच म्हटल्याप्रमाणे अनधिकृत बैठकी झाल्या होत्या त्या वेगळ्या, पण ही अधिकृत स्वरूपाची आजवरची पहिलीच बैठक ठरली असून या बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. विशेषतः पाकिस्तान आणि तालिबान सरकार म्हणजे सध्याची तालिबानी राजवट अफगाणिस्तानमधली, तर पाकिस्तान आणि अफगाणिस्तान ही तालिबानी सरकारची राजवट यांच्यातला हा संघर्ष सध्याच्या काळात अत्यंत विकोपाला गेलेला असतानाच भारत आणि अफगाणिस्तान म्हणजे भारत आणि तालिबानी राजवट यांच्यात अत्यंत सौहार्दपूर्ण स्वरूपाची चर्चा होणं ही बाब खचितच लक्षणीय ठरली आहे. खरं तर अफगाणिस्तानमधल्या तालिबानच्या सरकारला, तालिबानी राजवटीला अधिकृतरित्या मान्यता देण्याबाबत अद्याप कोणतीही हालचाल झालेली नसली तरीही उभय देशांच्या कार्यवाहक परराष्ट्रमंत्री म्हणजे तालिबानचे कार्यवाहक परराष्ट्रमंत्री किंवा प्रभारी परराष्ट्रमंत्री आणि भारताचे अधिकृत परराष्ट्र सचिव यांच्यातली व्यापक चर्चा ही घटना म्हणजे भारताचा राष्ट्रीय सुरक्षिततेचं हित जाणीवपूर्वक जपण्याचा एक योजनाबद्ध प्रयत्न मानला जातोय. प्रत्यक्षात ही द्विपक्षीय स्वरूपाची चर्चा होण्यामागची पार्श्वभूमी नीट लक्षात घ्यावी लागते. तालिबानच्या निर्मितीला कारणीभूत असलेला तालिबानचाच जुना मित्र पाकिस्तान हा आता मात्र अगदी उघडपणे तालिबानचा शत्रू झालाय. त्याचवेळी अनेक कारणांमुळे आता इराण हा तुलनेनं पूर्वीपेक्षा कमकुवत झालाय. त्याची पूर्वीची जी लष्करी त्याचे त्याचं जे सामर्थ्य होतं, लष्करी शक्ती त्याची जी होती ती तुलनेने आता नक्की कमी झाली. एकूणच दबदबा त्याचा थोडा कमी झालाय तौलनिकदृष्ट्या आपण विचार करतोय पूर्वीच्या पेक्षा आत्ताच्या काळातला. अफगाणिस्तानशी पूर्वी निकटचा संबंध आलेल्या रशिया आणि अमेरिका या दोन महासत्तांमध्ये आता अनेक बदल घडून आले. मुळात रशिया हा गेल्या दोन वर्षांपेक्षाही अधिक काळापासून युक्रेनशी सुरू असलेल्या युद्धातच गुंतून राहिलाय. अमेरिकेत देखील जो बायडन यांच्या जागी आता डोनाल्ड ट्रम्प हे राष्ट्राध्यक्ष पदावर विराजमान झाले. तिथे ट्रम्प युग सुरू झालंय. दुसरीकडे चीनचा अफगाणिस्तानामध्ये घुसखोरी करण्याचा मनोदय असल्याची, मनसुबा असल्याची चर्चा मध्यंतरी होत होती आणि ती आजही सुरू आहे. <laughs> त्यामुळे या पार्श्वभूमीवर सध्या अफगाणिस्तानमधल्या तालिबान राजवटीला, या तालिबान सरकारला अजूनही अधिकृत स्वरूपाची मान्यता दिलेली नसून सुद्धा चर्चेच्या माध्यमातून अधिकृत सहभागाची पातळी, त्याचा स्तर सुधारण्याला प्राधान्य देण्याचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा धोरणात्मक निर्णय घेऊन भारत सरकारनं निश्चितपणे एक मुत्सद्देगिरीची कृती केली आहे, ही बाब लक्षात येते आणि ती कुणालाही नाकारता येणार नाही. सन दोन हजार एकवीसच्या ऑगस्ट महिन्याच्या मध्यात, म्हणजे आजपासून चार वर्षापूर्वी, तालिबाननं त्यावेळच्या तत्कालीन अशरफ गनी यांच्या सरकारला सत्तेतनं पाय उतार होण्यास भाग पाडून आपली राजवट प्रस्थापित केली होती, ती आजही कायम आहे. हम्म. अगदी तेव्हापासनं तालिबानचा भारताबरोबरचा सक्रिय सहभाग हा सातत्यानं अनुभवाला आलाय. मी जाणीवपूर्वक शब्द वापरतोय, तेव्हापासून आज तागायत सातत्यानं भारताबरोबरचा सक्रिय सहभाग तालि-, तालिबानचा अनुभवाला आलाय. भारतानं एकतीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी याबाबतचा पहिला निर्णय घेतला होता. तिथपासून आपल्याला आढावा घ्यावा लागतो. भारताचे कतारमधले त्यावेळचे म्हणजे तत्कालीन राजदूत दीपक मित्तल यांनी तालिबानचे उप परराष्ट्र मंत्री शेर मोहम्मद अब्बास स्टॅनिकझाई यांच्या नेतृत्वाखाली तालिबानच्या दोहा येथील कार्यालयामध्ये, दोहामधल्या कार्यालयामध्ये भेट घेतली होती, त्यांच्याशी चर्चा केली होती. पुढे त्यानंतर सन दोन हजार बावीसच्या जून महिन्यात भारतीय अधिकाऱ्यांनी परराष्ट्र मंत्रालयातील संयुक्त सचिव जे पी सिंग यांच्यासह तालिबानच्या प्रमुख नेत्यांची भेट घेऊन त्यांच्याशी अगदी सविस्तर सखोल चर्चा त्यावेळी केली होती. त्यामुळे नंतर अफगाणिस्तानामध्ये काबूलमधल्या भारताच्या दूतावासात तांत्रिक स्वरूपाच्या प्रवेशाचा मार्ग भारतासाठी प्रशस्त झाला होता. मला काय नेमकं म्हणायचंय सर्वांच्या नक्की लक्षात आलं असेल. सिंग आणि अन्य अधिकाऱ्यांनी दुबईमध्ये परराष्ट्र सचिवांच्या बैठकीचं असं आयोजन करण्यापूर्वी या सर्व संबंधितांच्या किमान चार बैठका पार पडलेल्या होत्या. हे सगळं व्यवस्थित त्यावेळी सुरू ठेवण्यात आलं होतं, संबंध कायम ठेवण्यात आले होते. काबूलमधल्या अधिकाऱ्यांच्या तांत्रिक पथकाच्या माध्यमातून, तांत्रिक पथकाद्वारे तालिबानचे मंत्री आणि अधिकाऱ्यांना भेटणं हे मर्यादित स्वरूपात का होईना पण त्याच वेळी सुरू झालेलं होतं, हे आता लक्षात येईल सर्वांच्या. मात्र गेल्या वर्षभरात ही परिस्थिती पूर्ण बदलली आणि या गेल्या वर्षभरात ही परिस्थिती बदलून या भेटी अगदी सामान्य स्वरूपाच्या होऊ लागल्या आहेत.
यावेळच्या महत्त्वपूर्ण भेटीनंतर मानवतावादी दृष्टिकोनातनं अफगाणिस्तानच्या जनतेला लाभलेल्या भारतीय मदतीबद्दल तालिबानच्या राजवटीनं, तालिबान सरकारनं जाहीररित्या कृतज्ञता व्यक्त केली. आपल्या मनातली कृतज्ञतेची कृतज्ञतेची भावना अगदी अधिकृतरित्या जाहीररित्या व्यक्त केली. भारत आणि अफगाणिस्तानामधली तालिबान राजवट यांच्यात प्रथमच अशा प्रकारची उच्चस्तरीय राजनैतिक चर्चा आता घडली आहे आणि याला फार फार मोठं महत्त्व आंतरराष्ट्रीय स्तरावर प्राप्त झालंय. अफगाणिस्तानच्या विकासासाठी भारत नजीकच्या भविष्यकाळात त्या देशामध्ये काही महत्त्वाचे विकास प्रकल्प नव्यानं हाती घेण्याची देखील शक्यता आता समोर आली. सध्या भारताकडनं अफगाणिस्तानला मिळत असलेली मानवीय स्वरूपाची मदत, मानवतावादासाठीची किंवा त्या दृष्टिकोनातनं केली जाणारी मदत ही यापुढेही कायम राहणार आहे, ती दिली जाणार आहे. अफगाणिस्तानामध्ये वीज उत्पादन, कृषी, शिक्षण, वैद्यकीय सेवा इत्यादी विविध क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रगतीची आवश्यकता असून भारत आपलं योगदान देऊ शकतो, हे मुद्दे नजीकच्या भविष्यात अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. या भेटीचं महत्त्व हे केवळ अफगाणिस्तानसाठीच नाहीये, तर ते भारतासाठी देखील महत्त्व आहे. अफगाणिस्तान हा सर्व बाजूनी, जर नकाशा आपण पाहिला जगाचा, तर अफगाणिस्तान हा सर्व बाजूनी भूमीने म्हणजेच भूभागानं वेढलेला असा देश आहे. त्यामुळे त्याला सागरी किनारा नाहीच आहे, सागरी किनाराच नाहीये, किनारपट्टीच नाहीये. त्यामुळे भारताशी व्यापार करण्यासाठी अफगाणिस्तानला इराणमधल्या चाबहार बंदराचा उपयोग करणं आवश्यक ठरलंय. सध्या याच बंदरामधनं अफगाणिस्तानचा भारताशी आणि भारताचा अफगाणिस्तानशी व्यापार उदीम चालतोय, देवाणघेवाण चालते. भविष्यात देखील याच बंदराचा यासाठी उपयोग करण्यात येईल याबाबत उभय देशांमध्ये पुन्हा एकदा या निमित्तानं एकमत झालंय. अफगाणिस्तानच्या भूमीवरील भारत विरोधी दहशतवादी गटांना रोखण्याच्या आवश्यकतेवर भारतानं पुन्हा एकदा भर दिलाय. लष्कर ए तय्यबा असेल, जैश ए मोहम्मद असेल यांच्यासारख्या पाकिस्तान स्थित, पाकिस्तानमधनं कार्यरत असलेल्या दहशतवादी गटांबद्दल या द्विपक्षीय बैठकीत भारताकडनं पुन्हा एकदा चिंता व्यक्त करण्यात आली. त्यावेळी अफगाणिस्तानच्या भूमीचा उपयोग, अफगाणिस्तानच्या भूभागाचा उपयोग हा भारताच्या विरोधात कोणालाही आणि कधीही करू दिला जाणार नाही अशी सुस्पष्ट परखड ग्वाही अफगाणिस्तानकडनं यावेळी पुन्हा एकदा देण्यात आली.
तालिबानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी, म्हणजे खरं तर कार्यवाहक परराष्ट्र मंत्र्यांनी यावेळी भारताला चोख सुरक्षेबाबतचं आश्वासन ठोसपणानं पुन्हा दिलंय आणि भारताला अफगाणिस्तानकडून किंवा अफगाणिस्तानांच्या अफगाणिस्तानच्या भूमीचा वापर करून कोणत्याही प्रकारचा निर धोका निर्माण होऊ दिला जाणार नाही अशी ग्वाही आता अफगाणिस्ताननी आणि अफगाणिस्तानमधल्या अर्थातच या तालिबानी राजवटीनं भारताला अधिकृतरित्या पुन्हा एकदा दिली. अफगाणिस्तानला मानवतावादी मदत पुरवल्याबद्दल तालिबान सरकारनं या निमित्तानं भारताचे आभार मानलेत. एक महत्त्वाचा आर्थिक देश म्हणून अफगाणिस्तानला भारताशी संबंध कायम ठेवायचे आहेत, किंबहुना हे अधिक सलोख्याचे संबंध वृद्धिंगत करायचे आहेत, अशी भावना या बैठकीत तालिबानच्या तालिबानच्या कार्यवाहक परराष्ट्र मंत्र्यांनी व्यक्त भावनाही केली. अर्थात भारत आणि अफगाणिस्तान यांच्यातल्या या चर्चेमुळे पाकिस्तानमध्ये मात्र काहीशी अस्वस्थता निर्माण झाली असल्याचं वृत्त समोर आलंय. त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही, ते स्वाभाविकच होतं. अगदी अलीकडच्या काळात अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यात निर्माण झालेली तीव्र संघर्षाची, जणू युद्ध सदृश परिस्थितीची पार्श्वभूमी लक्षात घेतली तर पाकिस्तानमध्ये निर्माण झालेल्या अस्वस्थतेमागचं कारण हे कोणाच्याही सहज लक्षात येण्यासारखं आहे. मुळातच गेल्या काही वर्षांमध्ये भारतानं तीनशे कोटी डॉलर्सपेक्षाही अधिक निधी अफगाणिस्तानमध्ये गुंतवला आहे. अफगाणिस्तानमध्ये देशभरात चारशे पेक्षा अधिक प्रकल्पांची उभारणी भारताच्या माध्यमातून, भारताच्या वतीनं सध्या देखील सुरू आहे. अफगाणिस्तानमधले रस्ते आणि धरणं यासह अफगाणिस्तानच्या प्रतिनिधीगृहाच्या म्हणजे संसद भवनाच्या उभारणीपर्यंतच्या अनेकविध प्रकल्पांसाठी भारतानं भरीव आर्थिक सहाय्य आजपर्यंत अफगाणिस्तानला केलंय आणि तालिबानी राजवटीला याची पुरेपूर जाणीव आहे, यथार्थ जाणीव आहे. हे सर्व भारताकडनं का करण्यात आलंय आणि आजही ते का करण्यात येत आहे ही बाब लक्षात येण्यासाठी, कारण हा प्रश्न अनेकांच्या मनात येतो की अफगाणिस्तान, तालिबान ही नावं पाहिल्यानंतर सुद्धा भारत एवढी का मदत करतोय, हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होणं स्वाभाविक आहे. पण ही बाब लक्षात येण्यासाठी भारत आणि अफगाणिस्तान यांच्यातल्या सौहार्दपूर्ण संबंधांचं व्यापक महत्त्व आपल्याला लक्षात घ्यावं लागतं. भारताच्या दृष्टीनं विचार केला तर मध्य आशिया आणि त्या परिसरातल्या व्यापारासाठी इराणमधलं चाबहार बंदर हे अत्यंत महत्त्वाचं बंदर ठरतं.
त्या बंदराच्या उभारणीत देखील भारतानं त्यावेळी प्रचंड गुंतवणूक केलेली आहे. आता भारत आणि इराण यांच्यातल्या संबंधांमध्ये हे चाबहार बंदर आत्यंतिक महत्त्वाचं बंदर ठरलंय हे सर्वांच्या लक्षात आलंय. या बंदराचा वापर करता आला, उपयोग करता आला तर भारताला प्रदीर्घ व्यापार प्रवासासाठी पाकिस्तानच्या ग्वादर बंदरावर अवलंबून राहावं लागणार नाही, ही वस्तुस्थिती लक्षात घ्यावी लागते. आता भारत आणि पाकिस्तानचे संबंध विचारात जर आपण घेतले तर पाकिस्तानवर त्या ग्वादर बंदरासाठी अवलंबून राहणं हे भारतासाठी किती धोक्याचं ठरू शकतं हे सहज कोणाच्याही लक्षात येईल. त्यासाठी आंतरराष्ट्रीय समीकरणांचा अभ्यास करण्याची पण गरज नाही. आता यावरून ही बाब किती महत्त्वाची आहे हे सहज लक्षात येईल. त्यातच पाकिस्तानमधल्या या ग्वादर बंदरामध्ये चीनची आर्थिक गुंतवणूक झालेली आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे त्यावर चीनचंही नियंत्रण आलंय. चीनचं असलेलं ग्वादर बंदरावरचं हे नियंत्रण भारतासाठी त्रासदायक आणि अडचणीचं आहे. ते टाळता यावं यासाठी भारत पर्यायी बंदराच्या शोधात होताच. आता भारताचा हा प्रश्न इराणनं त्याचवेळी सोडवून ठेवला आहे, पण इराणवर सध्या आंतरराष्ट्रीय निर्बंध लागू आहेत. अगदी अमेरिकेने देखील ते लागू केले. त्यामुळे कोणत्याही देशाला इराणशी व्यापारी करारमदार करण्यासाठी प्रतिबंध लागू करण्यात आलेला आहे. अहो, एखाद्या राष्ट्रानं तरीही जर इराणशी व्यापारी संबंध ठेवलेच तर त्या देशाला सुद्धा याच प्रकारच्या अमेरिकी निर्बंधांना सामोरं जावं लागतं, ही वस्तुस्थिती आहे. मात्र या समस्येवर मात करण्यासाठी भारताला अफगाणिस्तानची आता फारच मोठी मदत उपलब्ध झाली आहे. अफगाणिस्तानला आर्थिक, सामाजिक आणि जीवरक्षक स्वरूपाची मदत पोहोचवण्यासाठी इराणमध्ये हे चाबहार बंदर सोयीचं ठरतं. तिथून मदत सामुग्री ही खुश्कीच्या मार्गानं थेट भारताला अफगाणिस्तानापर्यंत पोहोचवता येते. हां, त्यामुळे इराणच्या या चाबहार बंदराचा भारतानं उपयोग केला आणि त्यामुळे जर भारतावर आर्थिक निर्बंध लागू केले गेले तर अफगाणिस्तानमधल्या जनतेलाही मानवतावादी दृष्टिकोनातली आवश्यक ती मदत करता येणार नाही. ही बाब जगाच्या निदर्शनास आणून, अमेरिकेच्या निदर्शनास आणून भारतातनं अत्यंत मुत्सद्देगिरीने यातून मार्ग काढलाय, निर्बंधातनं सुटका मिळवून घेतली. त्यामुळे भारतासाठी हे चाबहार बंदर अत्यंतिक महत्त्वाचं आणि उपयुक्त आहे. म्हणजे अफगाणिस्तानशी संबंध ठेवल्यामुळे अधिकृत स्वरूपात आपल्याला चाबहार बंदराचाही उपयोग करता येतोय. खनिज तेल किंवा नैसर्गिक वायू भारतापर्यंत आणण्यासाठी इराणचं चाबहार बंदर हे अत्यंत सोयीचं ठरतं. या चाबहार बंदरातून भारताच्या मुंबईसह पश्चिम किनारपट्टीवर थेट वाहतूक करता येते, जलवाहतूक करता येते.
साहजिकच जलवाहतूक म्हणजे जलमार्गाने वाहतूक करता येते. साहजिकच अफगाणिस्तानच्या माध्यमातून भारताला या बंदराचा करता येणारा उपयोग हा किती महत्त्वाचा आणि आवश्यक आहे हे सहज लक्षात येऊ शकेल. भविष्यात आपल्या नेहमीच्या प्रवृत्तीनुसार पाकिस्तान आणि चीन या दोन्हीही राष्ट्रांनी भारताची अडचण करण्याचा प्रयत्न केला, ग्वादर बंदरामध्ये जर कोंडी करण्याचा प्रयत्न केला तर इराणमधल्या या चाबहार बंदराचा पर्याय भारतासाठी उपलब्ध असणं हे अत्यंत आवश्यक आणि महत्त्वाचं ठरलं. त्यासाठी अफगाणिस्तानशी संबंध टिकवणं आणि अफगाणिस्तानला मानवतावादी दृष्टिकोनातून सहकार्य करणं ही बाब केवळ अफगाणिस्तानसाठी नाही तर आता लक्षात येईल की भारतासाठी देखील म्हणूनच उपयुक्त ठरते. आता हे लक्षात घेतलं की दुबईमध्ये भारत आणि अफगाणिस्तान यांच्यात झालेल्या या द्विपक्षीय चर्चेचं, द्विपक्षीय बैठकीचं महत्त्व आणि आवश्यकता अधोरेखित होऊ शकते. एकंदरीतच तालिबानी राजवटीशी, तालिबानी सरकारशी झालेली भारताची ही चर्चा सर्वार्थानं सफल झाली, सुफळ झाली असं जर म्हटलं तर कोणाचंही त्यावर आक्षेप असण्याचं काही कारण नाही, किंबहुना याबाबत कोणाचंही दुमत असणार नाही याची खात्री वाटते.